वाइज अँड अदरवाइज या पुस्तकातील 15वी कथा. खरंच स्टोव्ह भडकला का? संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथे स्त्री पूजनीय मानली जाते, जिथे तिला आदरभावाने वागवण्यात येतं, तिथे ईश्वराचा वास असतो. पण खऱ्या आयुष्यात मात्र हे तितकंसं खरं नाही. आपल्या देशात फार थोड्या स्त्रियांना आर्थिक स्वातंत्र्य, उत्तम प्रकारचं शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य किंवा आपला पती आपण स्वतः निवडण्याचं स्वातंत्र्य आहे. आपल्याकडे अनेक स्त्रियांना अन्यायकारक वागणूक मिळत असलेली दिसते. स्त्रियांची अशी दुर्दशा होण्याचं एक कारण म्हणजे शिक्षणाचा अभाव व परिणामी त्यातूनच उद्भवलेलं आर्थिक पारतंत्र्य. स्त्री जर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र नसेल तर तिचं आयुष्य फार कठीण असतं. एकदा माझी एक डॉक्टर मैत्रीण स्त्रीगर्भाच्या हत्येच्या प्रश्नाची चर्चा करत होती. ती स्वतः सरकारी रुग्णालयात स्त्रीरोगतज्ज्ञ म्हणून काम करत असल्यामुळे स्वाभाविकच तिला याविषयीची अगदी खरीखुरी सांध्यात माहिती होती. तिनं मला प्रश्न केला, स्त्रीच्या चेहऱ्यावरील पराकोटीचं दुःख तुला पाहायचंय? मग चल, मी तुला दाखवते. तिनं मला रुग्णालयातल्या भाजलेल्या रुग्णांच्या वॉर्डमध्ये नेलं. दिल्लीच्या रेड फोर्टमध्ये लिहिलेल्या एका वाचनात थोडा बदल करून म्हणायचं झालं तर, पृथ्वीतलावर जर नरक कुठे असेल तर या इथे आहे. तेथील वातावरण अत्यंत निराशाजनक होतं. जवळजवळ सर्वच रुग्ण स्त्रिया होत्या. त्यातील बहुतांश स्त्रिया 18 ते 28 वयोगटातील होत्या. अत्यंत गरीब परिस्थितीतील होत्या. त्या सर्वजणी यातनांनी तळमळत होत्या. सर्वांची कहाणी सारखीच होती. मी स्वयंपाक करायला म्हणून स्टोव्ह पेटवायला गेले. स्टोव्हचा भडका उडाला. नायलॉनच्या साडीचा पदर पेटला. सगळी चूक माझीच आहे. माझा नवरा फार चांगला आहे. माझे सासू सासरे माझ्या आईवडिलांप्रमाणे आहेत. आपल्या देशात अनेक तरुण विवाहित स्त्रिया या अशा तथाकथित स्टोव्हच्या भडकाव्याने मृत्युमुखी पडत असतात. या स्टोव्ह तयार करणाऱ्या कंपनीवर कोणीही खटला कसा नाही भरत? आपल्याला सर्वांनाच याचं उत्तर माहीत आहे. हे काही स्टोव्हचा भडका उडून झालेले अपघात नसतातच. ज्या देशात दुर्गामातेची पूजा केली जाते आणि स्त्रीला स्त्री शक्ती म्हणून संबोधण्यात येतं, त्या देशात आपल्याच बहिणींना एखाद्या वांग्याप्रमाणे निर्दयपणे भाजण्यात येतं. मला ते पाहून रडू येतं. त्या भयानक वॉर्डमध्ये एक स्त्री तर गर्भवती होती. ती 24 नंबरच्या पलंगावर झोपली होती. ती सुद्धा स्टोव्हचा भडका उडाल्यामुळेच भाजलेली होती. ती बहुधा वाचणार नाही असं मला माझ्या डॉक्टर मैत्रिणीनं सांगितलं. तुला जर तिच्याशी बोलायचं असेल तर बोल.
माझी मैत्रीण मला म्हणाली. पण त्या वेदनेनं तळमळत असलेल्या गरीब मुलीबरोबर जाण्याचं धैर्य मला काही झालं नाही. ते दृश्यसुद्धा सहन होण्यापलीकडचं होतं. पण आपण काहीतरी बोललं पाहिजे असं मला आतून सारखं वाटत होतं. पण काय बोलावं ते मात्र समजत नव्हतं. माझी तिच्याशी बोलायची इच्छा असल्याचं त्या स्त्रीला बहुधा जाणवलं असावं, कारण त्या मरणयातना सोसत असताना सुद्धा तीच आपण होऊन माझ्याशी बोलली. अम्मा, ती म्हणली, माझे आता किती दिवस उरले आहेत सांगता येत नाही, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. माझ्या आईवडिलांनी जर मला शिकवलं असतं, मला जर काहीतरी नोकरी असती, माझ्या आईवडिलांना कमी मुलं असती, तर आज माझी ही अवस्था झाली नसती. ती याहून अधिक काही बोलू शकली नाही. ती किंचाळली. तिचा चेहरा यातनांनी पिवळटला. तिला त्या वेदना असह्य होऊ लागल्या. तिची ती दारुण अवस्था मला बघवेना. मी बाहेर येऊन पायऱ्यांवर बसले. माझं मन विषण्ण झालं होतं. काही क्षण तसेच गेले. नंतर माझं लक्ष गेलं तर एक वृद्ध स्त्री कोपऱ्यात बसून मूकपणे रडत होती. ती थकली भागलेली, फार गरीब दिसत होती. तिची फार पिळवणूक झाली असावी. ती एकटीच बसली होती. मी तिच्याजवळ जाऊन तिची विचारपूस केली. तुम्ही आत्ता जिच्याशी बोलत होतात ती दुर्दैवी मुलगी माझीच. तिला लवकर मरण येऊ दे अशीच मी देवाची प्रार्थना करत आहे. आपल्या मुलीच्या मरणाची प्रार्थना करण्याची वेळ एखाद्या मातेवर यावी या इतकी दुर्दैवी गोष्ट आणखी कोणती असू शकेल? तिचं मूक रुदन थांबून आता ती हमसाहमशी रडू लागली. तिला शांत करण्यासाठी काहीतरी बोलायचं म्हणून मी विचारलं, स्टोव्हचा भडका कसा काय उडाला? त्यांच्या घरात स्टोव्ह नाहीच आहे, ती वृद्ध म्हणाली. ते सगळं खोटं आहे. आम्हाला 5 मुली, हीच सर्वात मोठी. ती 9व्या इयत्तेत असतानाच आम्ही तिला शाळेतून काढलं. ती अभ्यासात चांगली हुशार होती, पण आम्ही तरी काय करणार? मला घरकामात मदतीला कोणीतरी हवं होतं. धाकट्या मुलांना सांभाळायला कुणीतरी हवं होतं. त्यामुळे तिला शाळा सोडावी लागली. ती स्वतः लहान असतानाच आपल्या पाठच्या बहिणींना सांभाळायची. काही वर्षांनी आम्ही तिच्या लग्नाचा विचार केला. आमच्या आजूबाजूला सगळ्याच मुलींना लहान वयातच उजवतात. आम्हीही मुलींचं लग्न लवकर केलं नाही तर लोक काय म्हणतील? आम्ही चांगला हुंडा वगैरे देऊन आमच्या परीनं तिचं थाटामाटात लग्न करून दिलं. हे सगळं अगदी ठराविक साच्यात बसणारच होतं आणि नंतर घडलेल्या घटनाही अगदी तशाच. ती अगतिक बाई बोलतच होती. सासरचे लोक खूप खुश नव्हते. तिचा नवरा आणि सासू तिला पैशासाठी मारायचे. मग ती माहेरी यायची. तिला सासरची माणसे इतकी वाईट वागायची.
हे माहीत असूनही आम्ही तिला परत पाठवायचो. आमच्या बाकीच्या मुलींची लग्ने व्हायची आहेत. शिवाय एकदा लग्न झालं की मुलीची जागा आपल्या नवऱ्याच्या घरीच असते ना? या वर्षानुवर्ष चालत आलेल्या तत्त्वाविरुद्ध आवाज कोण उठवणार? मी त्या स्त्रीला विचारलं, तुमचा नवरा काय करतो? तो सुतार होता असं तिनं सांगितलं. त्याला वाटतं मुलगा असलाच पाहिजे तरच आयुष्याला काहीतरी अर्थ आहे. आपल्या देशात अजूनही कित्येक लोकांच्या आयुष्यात या गोष्टीला किती महत्त्व आहे त्याचं आणखी एक उदाहरण. आता तिच्या दुःखाचा भर थोडा ओसरला होता, पण तिच्या डोळ्यांत मला संताप स्पष्ट दिसत होता. तिची कहाणी अगदी साचेबंद होती. ती म्हणाली, आम्हाला वाटलं पोरंबाळं झाली की सगळं ठीक होईल, पण तसं झालं नाही. तिला दिवस राहिले. तिला मुलगी होणार आहे असं तिच्या सासूला कळलं. मग त्यांनी माझ्या मुलीलाच मारून टाकायचं ठरवलं. माझ्या मुलीनं मृत्यूपूर्व जबानीत लिहून दिलं. एकदा मध्यरात्री तिच्या नणंदेनं तिचे हात बांधले. तिच्या नवऱ्यानं तिच्यावर केरोसीन ओतलं आणि सासूनं काडी लावली. माझी बाहुलीसारखी पोरगी कापरासारखी जळाली. एवढं बोलून ती अनावर होऊन रडू लागली. डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. तिचं सांत्वन कसं करावं तेच मला कळेना. मी पुटपुटले, काळजी करू नका. कायदा काय ती कारवाई करीलच, शिक्षा होईल. पण सासरच्या लोकांनी त्याचीही काळजी घेतली होती. नवऱ्यानं धमकी दिली होती, जर का खरं काय ते सांगितलं तर तुझ्या बहिणीचं काही खरं नाही. मग त्याच्या लग्नाची बात तर विसराच. मग तिनं आपली मृत्यूपूर्वी जबानी परत घेतली. अशा प्रकारे गुन्हेगार सुरक्षित राहिले. समाजाच्या लालसेच्या वेदीवर आणखी एका मुलीचा बळी गेला. त्या गरीब मुलीच्या तोंडाच्या शब्दाचा अर्थ मला आता उमगला. जर तिला शिक्षणाची संधी मिळाली असती तर तिनं नोकरी धरली असती आणि आपल्या नवऱ्याला सोडलं असतं. जर तिच्या आईवडिलांना कमी मुलं असती तर त्यांनी तिला आपल्याजवळ ठेवून घेतलं असतं. तिची काळजी घेतली असती. आपल्याविषयी लोक काय बोलतील याची पर्वा तिच्या आईवडिलांनी केली नसती. पण नियतीनं आपल्या मुलीच्या पदरात काय वाढून ठेवलंय त्याची पर्वा त्यांनी केली नाही. या तरुण गरोदर स्त्रीच्या कहाणीचा अंतही अशाच इतर स्टोव्हचा भडका उडालेल्या कहाण्यांसारखाच होईल. तिचा नवरा मोकळा होईल परत एक लग्न करायला. अशाच घटना परत परत घडतील. ही समस्या अशीच चालू राहणार, कारण गुन्हेगारांना गुन्हा घडताक्षणी लगेच शिक्षा होईल अशी कोणतीही यंत्रणा आपल्याकडे नाही. अगदी खटला भारत गेलाच तरीही तो न्यायालयात 4-5 वर्ष रेंगाळतो. भौतिक वस्तू मिळवण्याची लालसा दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्यामुळेच लोक हुंड्यासारख्या सोप्या मार्गाचा अवलंब करतात.
यत्र नार्यस्तु पूजते रमते असे शब्द पुनश्च माझ्या ओठांवर आले. नकळत माझ्या डोळ्यांत पाणी तरारलं. एवढ्यात ड्युटीवरची नर्स आली आणि तिनं निर्विकारपणे जाहीर केलं, 24 नंबरच्या बेडवरची पेशंट वारली.